नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. हळूहळू एक एक शब्द तुम्ही नीट ऐका, प्रत्येक वाक्यात किती अर्थ दडलेला आहे ते नक्कीच ऐका. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे, विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, वाचा सांगून जातो माणूस कसा आहे, संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठं आहे, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. भावकीतली चार माणसं एका दिशेने तेव्हा चालत असतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की राम राम सत्य हे. माणसांची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडतात. मेल्यावर माणूस चांगला होतो असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. माणूस म्हणून जिवंतपणातच समजून घ्या, मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसांवर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपण, माऊली म्हणतात, जेवढा आपण औषध जरी कडू असलं तरीही ते आपल्या फायद्याचेच असते. लक्षात असू द्या, कोणाला सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले किंवा वाईट मत बनण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा. नाते जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, तुमच्या आवाजांची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडामुळे नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतं ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. निवड आपली आहे. कोणावाचून कोणाचे काहीच अडत नाही हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करण्याला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणी झोपवतच नाही. यालाच तर जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे असते तर उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण उद्या या जगात काय होईल हे कोणालाच माहिती नसते. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचे संदेश आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. लक्षात असू द्या, आपण नेमके कोण आहोत. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे सहा दोष आहेत. यांनाच षडरूपी असे म्हणतात. फारसी भाषेत त्यांना आयब असे म्हणतात. हे सहा आयब ज्याच्या अंगी ठासून भरलेले असतात त्याला साहेब असे म्हणतात. या सहा दोषांना सहज धारण करणारा साधारण म्हणतात. या सहांना मान्य करणाऱ्या सामान्य म्हणतात. या सहांना आपल्या धाकात ठेवणाऱ्या साधक म्हणतात. याच सहांना अधू करणारा साधू म्हणतात. याच सहांचा संपूर्ण अंत करणारा संत म्हणतात. आणि याच सहांचा अर्थ नीट समजून घेऊन स्वतःची आत्मस्तुती करतो त्याला समर्थ असे म्हणतात. लक्षात असू द्या, चाफ्याच्या सुगंधाने धुंद होणारा माणूस मोगऱ्याच्या वासाला विसरतो, असंच थोडेसेच आहे. नातं तेच चांगलं असतं ज्याची सुरुवात मनापासून होते, गरजेपासून नाही. लक्षात असू द्या, कोणी चांगलं म्हटल्यामुळे मी चांगला होत नाही किंवा ठरत नाही, किंवा कोणी वाईट म्हटल्यामुळे मी वाईट देखील ठरत नाही. आपण जसे आहोत हे ज्यांच्या त्याला पक्कं माहिती असलं म्हणजे माणूस निर्भय होतो. त्यासाठी स्वतःची ओळख स्वतःलाच व्हावी लागते. काय बरोबर ना? माणसाचं मन उदास झालं की मग आपल्या हृदयाच्या जवळच्या माणसांची आठवण येऊ लागते आणि त्या माणसाला बोलल्याशिवाय मनाला उदासीनपणे कमी होत नाही. म्हणून जवळची माणसे असणे गरजेचे असते. मग ती नात्यातली असो, मैत्रिणीतली असो किंवा प्रेमातली असो. काल कोणत्याही यश साहजिक मिळत नाही. आयुष्यातल्या अनेक आनंदाकडे पाठ फिरून वर्षानुवर्षे साधनाच करावी लागते. लक्षात असू द्या, आई वडील हाच मुलांचा खरा पाया असतो. आपण मुलांना आपण लहानपणापासून संस्कार देतो. एखाद्या दगडाला आकार द्यावा तसा आपण आपल्या मुलांना घडवतो. मुलांना संस्कार देण्यासोबतच त्यांना मैत्रिणीचा पण गरज असते. त्यांचे फक्त आई वडीलच म्हणून घरात वागू नका, तर चांगले मित्र म्हणून पण त्यांच्याशी वागा. माऊली म्हणतात, मुलांसोबत आपले नाते हे मैत्रीसारखे ठेवा. जिथे गरज असली तिथे रागावंच लागेल, पण इतर वेळेस त्या मुलांशी मनमोकळेपणे गप्पा मारा की जेणेकरून ते मुले आपली प्रत्येक सुखदुःख तुमच्याशी शेअर करतील. चुका प्रत्येकाच्याच हातून होतात. होऊ शकते ती मुले पण कुठेतरी चुकीचं पाऊल टाकतील, पण निर्णय घ्यायच्या अगोदर आपल्या मुलांना हजार वेळ प्रश्न पडेल की आपण काही चुकीचे तर करत नाही आहोत ना? चुकीचे पाऊल टाकताना त्या मुलांना आपलं प्रेम, आपले संस्कार आणि मैत्रीच आवडा आवडावी येईल. आणि इतकं चांगलं वागूनही जर एखाद्या मुलाने भावनिक होऊन चुकीचा मार्ग निवडला तर त्याचे नशीब, त्याचा दैवा असंच समजावं लागेल. कुठलीही गोष्ट मुलांना समजावून सांगताना नेहमी रागावून सांगू नका, समजावून देखील सांगा. माऊली म्हणतात, आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नये, रागवावं, भांडवावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालू ठेवावं.
पण रुसफुगला अबोल फार काळ चालू ठेवू नये. जी काही वादावादी दिवसा झाली असेल ती रात्रीपर्यंत निपटून आणावी. झोपताना रागात झोपू नये. कोणास ठाऊक आपण किंवा दुसरा सकाळी उठेल की नाही. जर देवाच्या दयेने दुसरा दिवस आयुष्यात उजाडलाच तर त्यावर आदल्या दिवशीच्या रुसाव्याने मळभ राहत नाही. पण रुसून झोपलं तर झोप व्यवस्थित होतच असं नाही आणि शरीरा शरीराला आराम मिळाला तरी झोपेतून उठल्यावर मन अप्रसन्नच राहते. याचाच एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कोणी घ्यायची? अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. आपण आपल्या अहंकाराची वात विझवली तर आपण दुसऱ्यांपेक्षा स्वतःचा कमीपणा वाटू शकतो. या भयाने आपण ती वात पेटती ठेवतो, पण हे बरोबर नाही. दुसऱ्याला काय वाटेल याचा विचार करण्यातच बहुतेक सारे आयुष्य निघून जाते. आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वात विझवण्यातली मजा ज्याला कळली तो मोक्षाच्या कर्तृत्वाची आणखीन एक पायरी चढला. माऊली म्हणतात, जीवन हा एक प्रवास आहे. तू रडून जगलात तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल हे कळणार देखील नाही. जीवनातील नाती ही निर्यतीने बनलेली असतात. ती आपोआप गुंफली जातात. मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात काही जण हक्काने राज्य करतात. यालाच तर ऋणानुबंध असे म्हणतात. माऊली म्हणतात, सध्या माणुसकी कमी होत चालली आहे. जो तो आपल्या आयुष्यात व्यस्त आहे. शेजारी काय चाललंय याचा साऱ्यांना विसर पडला आहे. माणुसकी गोठून गेली आहे. इतरांचे दुःख सांगून डोळे ओले होणे दूर, सध्या तर लोकांनी इतरांचे दुःख समजून घेणंही बंद केलं आहे. म्हातारे आई-वडील वृद्धाश्रमात आहेत आणि दोन महिन्यांचे अर्भक कचराकुंडीत सापडत आहेत. हजारोंचे ब्रँडेड कपडे न विचार करता खरेदी केली जात आहेत आणि भाजीपाला विकत घेताना मात्र मोलभाव आहे. अपघाताच्या ठिकाणी मदत सोडून लोक सेल्फी घेण्यात दंग आहेत. लोकांना मदत करणे किंवा समाजकल्याण करणे म्हणजे काही जगावेगळं करावं लागत नाही. फक्त माणुसकी जपायला शिका. सर्वांशी प्रेमाने वागा. शक्य होईल तिथे जमेल तितकी मदत करा. सर्वांकडे एका नजरेने बघायला शिका. जितकं तुमच्या ओंजळीत आहे ते सांडण्याआधी तुम्ही वाटायला शिका. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही पण म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखं होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं ते दिवस मात्र विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्कीच सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. दुसऱ्याला दुःख देऊन स्वतःचं चांगलं होईल असं वाटत असेल तर वाट पहा. त्याच्यापेक्षा जास्त भोगावं लागेल तुम्हाला, शारीरिक दृष्टीने आणि मानसिक दृष्टीनेही. कारण दुसऱ्याला आपण जे देतो नियती आपल्याला दुप्पट देते. सुखाचे क्षण द्या किंवा दुःखाचे, समोरच्याला तुम्हाला ते दुप्पटच भेटणार. वेळ लागतो न्याय भेटायला, पण भेटतोच. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, देव इतका पण वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट हे तुम्हाला करावेच लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागतील. यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार आहे देव? स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तो संयमाने राहतो सतत चुकल्यावर. माऊली म्हणतात, निवडलेला रस्ता जर इनामदारीचा व सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही, भले सोबत कोणी असो वा नसो. खूप स्वप्न तुटतात, जे व्हायचं ते होत नाही, साऱ्या अपेक्षा इच्छा मातीमोल होतात, जे ठरवलं होतं ते काहीच होत नाही, साऱ्या गोष्टी मनाविरुद्ध घडायला लागतात आणि आवड निवड हा पर्याय उरत नाही. अशा परिस्थितीत बहुतांश लोक डिप्रेस्ड होतात, नकारात्मक विचारांच्या विळख्यात सापडतात. मात्र काही लोक असतात जे नेहमी होप ठेवतात. त्यांना नेहमी वाटत असतं की नक्की पुढे काहीतरी चांगलं होईल, वाईट वेळ निघून जाईल, सर्व स्वप्ने इच्छा अपेक्षा पूर्ण होतील. आणि असं वाटतं वाईट वेळ निघून जाते आणि थोडी वाट पाहिली की सर्व सुख झोळीत येऊन पडतात. अपेक्षापेक्षा जास्त भेटतं. निराश न होता थोडे प्रयत्न करत राहिलं की साऱ्या गोष्टी व्यवस्थित होतात. काही मनाविरुद्ध दिवस सोसले की मनासारखे दिवस आपोआप येतात. माणसाला डोळे असूनही अंधारात मार्ग दिसण्यासाठी जशी प्रकाशाची आवश्यकता असते, तसेच भरपूर ज्ञान आपल्यानंतरही खरा मार्ग दिसण्यासाठी स्वामींच्या चरणी भक्ती असणे हे आवश्यकच असते. जी माणसं दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, ईश्वर त्यांच्या चेहऱ्यांवरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाही. जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही या तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक म्हणजे रुग्णालय, दुसरा म्हणजे तुरुंग आणि तिसरा म्हणजे स्मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आयुष्याइतके या जगात सुंदर काहीच नाही. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चाललो आहोत असतो आणि उद्या कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन नेणार असते. कडू सत्य हेच आहे, आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे तुम्ही आभार व्यक्त करा. माणसांना ओळखणं फार महत्त्वाचं असतं. माणसांचा वापर यूज अँड थ्रोसारखा करतात अशांना ओळखून व समजून थोडंसं अंतर ठेवावं, म्हणजे आपला वापर करणाऱ्यांकडून आपली मानसिक व शारीरिक त्रास कमी होत असते.
पाय घसरला तेव्हा सावरायला कोणी नव्हते. दही मोकळून रडले तेव्हा आवरायला कोणी नव्हते. एकटे होते तेव्हा मी आहे एकटेच आताही मी. पण त्या आणि ह्या एकटेपणात खूप आहे फरक. तेव्हाचा एकटेपणा हा होता लादलेला, आत्ता आहे मी अंगारलेला. तेव्हा गरज होती कोणीतरी अश्रू पुसण्याची, आता सवय झाली अश्रूची हसायची. कशाला हव्यात कुबड्या नात्यांच्या, उगीच लादलेल्या नुसत्या अपेक्षांच्या. आता नको वाटतो ते गर्दीतला एकटेपणा, उमजलं मज आता माझ्यातील मीपणा. मानसिक रूप हे जोपर्यंत तुम्ही सहन करता तो तोपर्यंत चांगले असता आणि ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेला असता. तेही सर्वांसाठीच. लक्षात असू द्या, कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्याच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ खराब करू नका. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. जे घडेल ते सहन करायचे असते. बदलत्या जगाबरोबर आपण देखील बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचंच असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. सतत स्वतःच्या सुखासाठी इतरांना सुखवायचे. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसवायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झोपूनही धरतीला कधी विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं, पण जग सोडताना मात्र समाधानानंच जायचं असतं. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड देखील करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाहीत. कारण हा रोजचा तोच तो असणारा रिॲलिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण नेहमी हसत राहा. लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. स्वामी भक्तांनो, टेन्शन घ्यायचं नाही. आयुष्य बिनधास्त जगायचे. कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचेही नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवले की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. आजकाल लोक देवार देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही आणि आम्ही कोण आहोत? शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळेस कोणी नव्हते. द्रौपदीचे पाच रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी त्याचे कोणी नव्हते. राजा दशरथाला चार पुत्र असूनही अंत समयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनेचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपला कोणीच नाही. आपले कर्म चांगले ठेवा, त्याचंच फळ आपल्याला भोगायचेच आहे. स्वामी भक्तांनो, मन शांत राहावं चांग कधीही चांगलं. मन तोडण्यासाठी शब्दांना असते धार, त्याच धाराने मग होतात कधी न पुसणारे वार. म्हणून शांत राहणं, सहन करणं केव्हाही चांगलं. बोलणारा आपले शब्द सहजच विसरून जातो, ऐकणाऱ्याच्या हृदयाच्या कोपऱ्यात त्या शब्दांचे घर बांधून नक्कीच राहतो. जीवनात नाती तशी अनेकच असतात, पण जी जपणारी लोक फार कमीच असतात. काही नाती असतात रक्ताची तर काही हृदयाची. काही नाती असतात जन्मोजन्मीची तर काही नाती क्षणापुरतीचीच. काही नाती असतात केसांसारखी न तुटणारी, पण वेळ आली तर वाकणारी. काही नाती असतात लांबूनच आपली म्हणणारी, जवळ गेल्यावर मात्र दूर करणारी. काही नाती असतात पैशाने विकत घेता येणारी तर काही प्रेमाने आपलेसे करणारी. काही नाती असतात न जोडता सुद्धा टिकणारी तर काही जोडून सुद्धा तुटणारी. लक्षात असू द्या, जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत तुम्ही रुसू नका. सोडून द्यायला शिका. हा असंच वागला, तो तसंच वागला, ह्याने असंच केलं, त्याने तसंच केलं, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागलं ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला तुम्ही नव्याने सुरुवात करा. जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात ते तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडलात त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. चूक आयुष्यात कोणासोबत कितीही चांगले वागा, आपण नेहमीच कुठेतरी कमी पडतो, कारण लोकांना फक्त आपल्या चुकाच दिसतात. चालताना एक पाय पुढे असतो, एक पाय मागे असतो. पुढच्याला त्याचा गर्व नसतो, मागच्याला त्याचा हेवा नसतो. कारण क्षणाभरातच स्थिती बदलणार असते हे पायांना कळू शकतं, पण माणसाला का कळत नसतं. माऊली स्वामी सांगतात, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मातच ठरलेलं असतं. येणारा प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही लोक आपल्याला वाईट कामाची शिक्षा द्यायला येतात तर काही लोक आपल्याला चांगल्या कर्माचे फळ द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो तर काही लोक आयुष्यात खूप आनंद मिळतो. आयुष्यात साथ देणारी माणसं कमवा, काही टाइमपास करणारी तर प प्रवासात सुद्धा मिळतात. माऊली म्हणतात, तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम आहेत ते फक्त काही वेळासाठीच असतात. थोडी वेळ लागतो पण त्याचं उत्तर मिळून तुम्हाला ज्यांनी तुम्हाला फसवलं त्यांना पण शिक्षा भेटते. तुम्ही काही करू नका, कारण तुम्ही आणि ती वेळ आहात. टेन्शन घेणे सोडा. आयुष्य असं पटकन डोळ्यासमोर निघून जातं, कळतसुद्धा नाही. जे आहे त्यातच आनंदी राहा.
पायातल्या चपला काढल्यावर त्याने चपलांना नमस्कार केला. स्वामी भक्तांनो, परमेश्वराने प्रत्येक माणसाला एक सूर देऊन पाठवलेलं आहे. अंतर्मनातल्या वाणीवरती तो सूर सतत वाजत असतो. बाहेरच्या गोंगाटाकडे थोडं दुर्लक्ष केलं तर तो सूर ऐकू येतो. तो सूर ऐकू आला म्हणजे जीवन महोत्सवासारखंच होतं. लक्षात असू द्या, यमधर्माने धर्माला विचारलं होतं, तुम्हाला जास्त कधी हसायला येतं? तेव्हा धर्माने सांगितलं होतं, चार माणसं जेव्हा तिरडीवरच्या माणसांची भूमिका आपल्याही करण्याची आहे हे विसरतात तेव्हा मला मनसोक्त हसायला येतं. चुकलो पण शिकलो ते महत्त्वाचं, थकलो पण टिकलो ते महत्त्वाचं. प्रत्येक माणसाचे दोन चेहरे असतात. एक जगत असतो आणि दुसरा वागत असतो. वागणारा दिसतो पण जगणारा पाहावा लागतो, तेही डोकावून. चार माणसांत राहायचं म्हणजे काही गोष्टी कराव्या लागतात. ह्या बुरख्याखाली आपण स्वतःला आयुष्यभर विकून टाकतो. समाजाचा आधार वाटण्याच्या ऐवजी रीतरिवाज सांभाळायला लावणार हे ओढणं असे वाटतं. जीवनात तुम्हाला कधी ना कधीतरी प्रत्येक गोष्टीसाठी मर्यादा आखाव्याच लागतात. त्या मर्यादेनेच तुमचं जीवन खऱ्या अर्थाने उजळून निघत असतं. इथंच कष्ट आहेत. स्वतःकडे पाहणं सर्वात अवघड ह्याचं कारण ह्या पाहण्यात काही लपत नाही. दुसरा माणूस वेगवेगळी रूपं धारण करून तुमच्यासमोर प्रकट होत असतो. तो आपली अववागणूक झाकून ठेवण्यात यशस्वी झाल्याशिवाय तो तुमचा मित्र होऊच शकणार नाही. लक्षात असू द्या, आपल्या जवळचे सगळेच लोक शुभचिंतक असतात असं नाही, तर त्यापैकी काही लोक आपलं शुभ होत असताना चिंतित देखील खूप होत असतात. म्हणून माऊली म्हणतात, चाफ्याच्या सुगंधाने धुंद होणारा माणूस मोगऱ्याच्या वासाला विसरतो असं थोडेसेच आहे. तोल सांभाळता नाही आला तरी चालेल, पण तोंड सांभाळता हे आलंच पाहिजे. प्रत्येक माणूस म्हणजे महाभारत. महाभारत हे सूर्यासारखं प्रखर आहे, कारण सूर्याप्रमाणे तो रोज उगवतो. त्याला फक्त जन्म आहे, त्याला अंत नाही. सुरुवातीच्या सुखाच्या पावसात भिजताना आपले पाय जमिनीवर ठेवावे, नाहीतर घसरून दुःखाच्या चिखलात पडायला वेळ लागत नाही. लक्षात असू द्या, पाणी तुंबल्यानंतर बांध कुठं फुटावा ह्यालाच थोडंसं हिशोब असतो. समाजातील प्रत्येक व्यक्ती हे एक स्वतंत्र भेट असते आणि तुम्ही त्यांच्याशी एक एकाच पुलामार्गे जोडू शकता. तो पूल म्हणजे त्यांच्याशी तुमचा भावनिक संवाद. नातं निर्माण होण्यासाठी नेहमीच पैसा उपयोगी पडत नाही, तर त्यासाठी गरज असते ती संवेदनशीलताची आणि प्रेमळ शब्दांची. पैशापेक्षा तुम्ही कोणाचं दुःख जेव्हा सहानुभूतीपूर्वक ऐकता तेव्हा ती गोष्ट त्यासाठी महत्त्वाची ठरत असते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.